हाय सगळ्यांना.
देत असेल पटकीने.
तर बघा आल्यात रेशमा ताई मामींची गाठ घ्यायला.
ती तिच्याकडे साड्या पिको फॉलला टाकल्या होत्या ना, मग आमच्या इथे वस्तीवरती शिंदेवाडीत कुणी पिको फॉल करत नाही शक्यतो लय. मग आता तिच्याकडे ही साडी आम्हाला गिफ्ट दिली ना महालक्ष्मी कलेक्शन मधनं व्हिडिओ काढायसाठी, पण ते पिको फॉल नाही केलं, त्यामुळे व्हिडिओच काढलं ना घालून. तर आता म्हटलं पिको फॉल करून न्यावं होतं छान, आणि ॲडव्हर्टाईज करायसाठी ह्या साड्या दिलेल्या आहेत बरं का मस्तपैकी. त्याच्यामुळं त्याच्या पिको फॉल ब्लाऊज करून येईन देत्याल व्हिडिओ आता, तर करूया. आता ही कवा देते पिको फॉल करून त्याच्या ह्याच्यावरती मी घालतच नाही.
हो का चाललंय आपलं मामींचं आणि त्यांचं संभाषण आपलं, काय कसा झाला प्रवास काय.
मामी द्वारकेला गेलत्या, चला म्हणलं भेटून जावा परदेशीने, कसं असतं होय मामी,
बरं झालं बाई भेटायला आला ते.
कसं मामी म्हणतात रेल्वे बसल्या गत वाटतंय घरी आली तरी.
घरी आले तर हे बघ असं हलतंय. हा, बाहेर गेला कुठं जाऊ दे, ती सगळं असं फिरतंय.
काय काय
ए तिला दाखव की, तिथं तोंड दाखव की.
हा बघा आमच्या चिवने पैंजण घातलंय, ते तुम्हाला दाखवते पैंजण.
तिला दाखवा आधी.
एक असताना दुसरं घालून ठेवलंय परत.
भारी दिसतंय चिवला.
लय नाद आहे ग, बस येते मांडी, चल तू लय नाद आहे पैंजणाचा.
हे कोण नाही दाखवलं की,
ए तोंड दाखव की ग तिथं
हा, दाखव झालं आता चिवचं तोंड.
दाखवलं की.
ये इकडं माझ्याकडे.
तर काय मामी काय काय बघितलं सांगा तरी आहे त्यांना.
तोंड. लय काय बघाय होत हाय का?
काय बघितलं आता लई? काय बघितलं ग? द्वारकेला गेलो, द्वारका बेट बघितली, गांधीजीचं काय गांधीजीचं गाव
आणि
जन्मस्थान.
बघितलं, जन्मस्थान बघितलं, सुदामाची भेट बघितली, रुक्मिणी मंदिर बघितलं, सोरटी सोमनाथाचं मंदिर बघितलं, अरबी समुद्र बघितला.
हा
काय बघायला नव्हतं तिथं? काही नाही असेल ते तिथं होतं बघायला.
होय
गोमती नदी बघितली. त्या गोमती नदीचं तर तुला सांगते,
हा सोड नाही
हा
ती गोमती नदीचं संध्याकाळी 4 वाजता ती नदी एकदम पूर्ण अशी
ते बघ लागली पाडायला.
आटली.
आटती आणि चार म्हणजे 3 वाजता आटती ती नदी.
हा
3 ते संध्याकाळी 6 पर्यंत पूर्ण म्हणजे माणूस असं चालतो त्याच्यातून. आणि 3च्या 6च्या पुढं परत ती नदी पूर्ण भरती भरती.
भरती भरती ती.
त्या गोमती नदीचं तेवढं एक म्हणजे आम्हाला बघायचं होतं ती, पण आम्हाला वेळच नव्हता. पण तरी आम्ही 12 वाजता बघितलं का नाही, त्यावेळेस फक्त गुडघे इतकं पाणी राहिलं होतं.
होय
हा, म्हणजे कमी कमी होती ती सकाळची. म्हणजे तिचा ती रोजचा क्रमच आहे ती. 3 तास ती पूर्ण बंद होती, 3 तासाच्या नंतर पूर्ण भरून चालती.
क्रमच आहे त्याचा. हा हा असेल काय वैशिष्ट्य त्याचं.
म्हणजे काय विशेष असेल तिथं बघ की तिथं गेल्यावर.
हा
मग पूर्ण सपाट होतं त्याच्यात, पाणी कसलंच नाही, चलत जातात माणसं.
हा तेच काहीतरी वैशिष्ट्य असलं तर.
आणि इरी का मग असं सकाळचं जायचं म्हणजे त्या बोटीतनं जायचं पलीकड. आणि पलीकड काय तिथं पाची पांडवाचं युद्ध झालेलं तिथं, ती कुरुक्षेत्र. मग तिथं तिथं ती भरपूर बघितलं बाई तिथं गेल्यावर.
म्हणजे बरंच काय काय बघितलं त्यांनी, पण त्यांना हे करायला नाही, सांगता येणार. असू द्या. तर कसा वाटला व्हिडिओ सांगा, छान छान सगळ्यांनी काहीतरी कमेंट टाका, लाईक करा आणि राहिलेल्यांनी फॉलो पण करून घ्या पटापटा. टायमिंग नाही आता.
टायमिंग थोडं राहिलाय का?
हो थोडा राहिलाय टायमिंग.
टाइम थोडा राहिला.
जरा अश्विनीचं ऐकायला शिका.
इथे आमच्या सारखी असली तरी तुम्हाला कळा ना.